सीताबर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत एकोणीस चार पंचवीस रोजी एक नावाची सीताबर्डी हद्दीतील दुकान आ, ची चोरी झालेली होती त्यात तीनशे एकोणीस अवधी पंचवीस असा कलमा कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार तीनशे सतरा दोन आणि तीस पाच बीएनएस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता त्यात अधिक तपास केला असता प्रतापनगर पोलिसांनी एक आरोपी नामे निसार नाशिक काकर व बावीस वर्ष राहणार गुटीबोरी याला ताब्यात घेतली असल्याची माहिती सीताबर्डी पोलीस स्टेशनला प्राप्त झाली त्यातील आरोपी आपण प्रोडक्शन वॉरंटवर ताब्यात घेतल्यानंतर त्या आरोपीला सखोल चौकशी करून आपण हा गुन्हा निष्पन्न केलेला आहे आणि त्याच्यातला मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे याच्या अगोदर कुठली गुन्हे होते याच्या अगोदर त्या आरोपीवर विविध प्रकारचे चोरीचे गुन्हे होते या गुन्ह्यात आपण एकूण एकुन, एकोणीस मोबाईल अंदाजे किंमत ब्याण्णव हजार बबल रिमोईंग मशीन किंमत दहा हजार रुपये तसेच गुन्हात वापरलेली बोपेट गाडी किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये असा एकूण एक लाख बावन हजार रुपया किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला होता